शेतकरी मित्रांनो, आपला खोडव्याचा आल्याचा प्लॉट आहे आणि आपण जे नवीन शेतकरी आहे त्यांचा खोडव्याचा आल्याचा प्लॉट आहे आणि आपण त्या डिसीज जे आहे ते कसे ओळखायचे आणि त्या डिसीजवर कुठले औषधं हे फवारायचे म्हणे म्हणजे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघू. शेतकरी मित्रांनो, हा आपला स्वतःचा आल्याचा प्लॉट आहे आणि हा आपला आता या हा आपण खोडव्यासाठी ठेवलेला होता, हा ठेवलेला आहे. आणि आपण याच्यावरती आता जे पानावरती जे टिपके आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती असेल जे जुने शेतकरी आहे, पण जे नवीन शेतकरी आहे त्यांनी बघा की आपण जो व्हिडिओमध्ये बघताय आपण हे पानावर येलो स्पॉट आहे. शेतकरी मित्रांनो, येलो स्पॉट म्हणजे काय असतं आणि कशामुळे येतात आणि हे आल्याच्यानंतर आपण कुठली फवारणी घ्यायला पाहिजे आणि या याबद्दल आपण थोडंसं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू. शेतकरी मित्रांनो, याला आपण येलो स्पॉट जो असतो हा येलो स्पॉट येण्याच्या पाठीमागचे कारणं काय असतात की पाऊस आणि म्हणजे रात्रीचं वातावरण हे थंड आणि दिवसाचं ते वातावरण हे दमट, त्या कारणामुळे हे असे येलो स्पॉट येत असतात पानावरती. आणि काय होतं की रात्रभर थंडावा राहतो आणि थोडं आणि दिवसभर हे पाऊस पडतो. पाऊस पडल्याच्या नंतर रात्री थंडावा तयार होतो. थंडावा तयार झाल्याच्यानंतर काय होतं की रात्र थोडंसं दवसारखं म्हणजे पानावरती जे पा पाणी असतं त्या पाण्यामुळं काय होतं आणि सकाळी जे टेम्प ऊन पडतं ते ऊन पडतं त्या पा पानावर थोडंसं पा दव असल्यामुळं सकाळी पडणारं ऊन त्या उन्हामुळं काय होतं की किरणं परावर्तित होऊन आणि तिथं ते येलो स्पॉट येतात. आणि तो येलो स्पॉट आल्याच्यानंतर आपण त्याला काय म्हणतो की बरेचसे शेतकरी त्याला फवारण्या घेतात आणि फवारण्यामध्ये त्याला आपण कुठल्या प्रकारचे कीटकनाशक व बुरशीनाशक घ्यायला पाहिजेत की जेणेकरून त्याला आपल्याला कव्हरेज मिळतं. शेतकरी मित्रांनो, त्याच्यावरती काय असतं की ॲमिस्टर टॉप म्हणजे ॲमिस्टर टॉप, त्यानंतर नॅटिओ बायरचं, सिजेंटाचं ॲमिस्टर टॉप यासारखे फंगीसाईड त्याच्यावरती ह्या येलो स्पॉटवरती काम करतात. आणि त्यात मुख्य जर म्हटलं आपण तर म्हणजे त्याच्यामध्ये ट्र आपलं टुबिकोनाझोल म्हणजे जे झोल ग्रुप आहे आपलं फंगीसाईडचे ते आंतरप्रवाही औषधं त्याच्यावरती काम करतात. प्लस त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं सल्फर जर घेतलं तर त्याच्यावरती एकदम चांगल्या प्रकारे हा रिझल्ट येतो. आणि जर तुम्हाला लवकर जर एक रिझल्ट पाहिजे तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आणखीन एक आपण जे स्कोर आणि कवच आहे सिजेंटाचं, स्कोर कवच जर फवारणी घेतली तर त्याच्यातून आणखीन चांगला आपल्याला रिझल्ट मिळतो. यांनी काय होतं शेतकरी मित्रांनो की ह्यामुळे काय होतं की पान हे असे येलो स्पॉट हे वाढत चालतात आणि वाढल्यामुळं प्लॉट हा एकदम पिवळसर दिसतो आणि बऱ्याचशा आपल्याला अडचणी याच्यामुळे येत असतात. शेतकरी मित्रांनो, आपण आणखीन तुम्हाला एक दाखवू इच्छितो मी की बऱ्याचशा प्लॉट याच्यामध्ये काय होतं की आपण म्हणजे आता हे झालं येलो स्पॉटविषयी आणि बऱ्याचशा याच्यात काय होतं की आपले जे आल्याचे जे प्लॉट असतात त्या प्लॉटमध्ये हो याचा हुमणीचा प्राद प्रादुर्भाव हा झालेला आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा. त्यामुळे हुमणी कशी ओळखायची आणि त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघू. आता ही आपल्यासमोर एक स्टंप आहे, तो असा पिवळ्या कलरचा झालेला आहे आणि पिवळ्या कलरचा होत असताना आपण त्याला काय करू की उपटून बघितल्याच्या नंतर कळेल आपल्याला की कंदकूज आहे की त्याला त्याच्यावरती हुमणीचा प्रादुर्भाव झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तो कंद एकदम मला असा उपटून आलेला आहे. तर तुम्ही जर बघितलं तर याला हुमणे अळाईचा प्रादुर्भाव हे बघा, एकदम शॉर्टमध्ये हुमणे अळाईने याला कतरलेलं आहे. मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये असं फार दिसत नाही. जुनं पद्ध हुमण्या अळाईने कतरले, हुमण्या अळाईने कतरल्यामुळं काय झालेलं आहे, वरचे पानं वाळत वाळत आणि तो स्टंप हा वाळत चाललेला आहे. त्याच्यामध्ये आपण क्लोरोपायरोफास किंवा थायमिथॉक्झाम हे असं घेऊ शकतात किंवा वरतून जर टाकायचं म्हणलं तर आपण त्याच्यामध्ये हे घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो, काय फिप्रोनिल चार टक्क्यामधून जी आर फॉर्म्युलेशनचं, त्याच्यावरती उन्हाळ्यासाठीही खूप चांगला रिझल्ट येतो. शेतकरी मित्रांनो, हे झालं तुमचं येलो स्पॉट आणि हुमणे अळाईचं. आणि जर आपल्याला कुठं एखाद्या ठिकाणी स्पॉट असेल, सड असेल तर ते सड कशी ओळखायची ह्या म याच्यामध्ये आपण आपल्या प्लॉटमध्ये सध्याच आपल्याला तुर्तास तरी कुठं असं दिसेना, स्पॉट वगैरे दिसत नाही आहे. तर या स्पॉट ओळखायचा असेल तर शेतकरी मित्रांनो तो स्टंप उपटून बघायचा. उपटल्याच्या नंतर त्याचा तुम्ही वास जर घेतला, एकदम सडका असा घा घाण वास येतो. आपण वेळीत ओळखून जायचं की आपल्या प्लॉटला स्पॉट आहे, सड आहे. आणि प्रिव्हेंटिव्ह म्हणून आता तुम्ही एक बुरशीनाशक प्लस एक कीटकनाशक आपण घेऊ शकतात, जेणेकरून सडीला आपला प्रादुर्भाव होणार नाही. काय झालेलं आहे की टेम्परेचर हे अति जास्त टेम्परेचर झालेलं आहे, तापमानात वाढ झालेली आहे, त्यानंतर पाऊस हा जास्त पडत आहे, त्यामुळे प्लॉट लागण्याचेही खूप चान्सेस आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबल थोडक्यात टाळा आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा वापर करा. वरतून फवारणीतून मॅक्रोन्यूट्रन्स वगैरे तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.